म्हणजे अर्थात मी गेले काही वर्ष अ, चांगली मालिका शोधत होतो नट म्हणून पण.
बरोबर.
इनफॅक्ट सतीश सरांबरोबर, सतीश राजवाडे जे स्टार प्रवाहाचे अ, हे बिझनेस हेड आहेत, त्यांच्यासोबत माझं माझे माझं बोलणं चालू होतं की मला त्यांना नेहमी त्यांना सांगायचं मला काहीतरी करायचं आहे <laughs> छान, काहीतरी मी शोधतोय.
हो. बिझनेस हेड आहेत.
तर ते पण सांगत होते की आपण करूया करूया.
खरं.
आणि अ, ह्या मालिकेचं कास्टिंग सुरू झालं. आम- हे कथानक इतकं उत्कृष्ट आहे, ही गोष्ट खरंच खूप खास आहे, कारण त्यात अ, वेगळेपणा खूप आहे.
हं. हं.
पात्रांमध्ये असो किंवा कथानकाच्या मांडणीत असो, वेगळेपणा खूप आहे ह्याच्यात.
हं.
आणि त्यामुळे आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत ह्या मालिकेला घेऊन, नशीबवान मालिका मालिका घेऊन.
हं.
आणि कास्टिंग सगळ्यात मोठी खासियत ह्या मालिकेची म्हणजे ह्या मालिकेत डेली सोप्समध्ये नॉर्मली खलनायिका असते, पण ही खूप काळानंतर अशी मालिका आलेली आहे ज्यात एक खलनायक आहे, मेल विलन नागेश्वर घोरपडे, जी भूमिका Ajay Purkar यांनी अ, साकारली आहे.
हं. क्या बात है! हं. Ajay Purkar करतात. येस.
तर अ, असे अनेक काय काय त्यात गमती जमती आहे त्या मालिकेत. आणि सगळ्यात प्रथम कास्टिंग झालं ते अजय पुरकरांचं, आणि त्यानंतर हिरोईन आम्ही शोधत होतो.
बरं.
तर हिरोईन आम्हाला काही केल्या साप सापडत नव्हती.
हं.
खूप ऑडिशन्स केल्या आम्ही, ब बऱ्याचदा गोष्टी जुळून येत नव्हत्या किंवा डेट्स मॅच होत नव्हते किंवा अ, आम्हाला हवी तशी सापडत नव्हती नटी.
हं, हं. हं.
आणि एक दिवस सतीश सरांनीच सांगितलं, सतीश राजवाडेंनी अ, Neha Naik यांचं नाव सांगितलं आणि माझी ट्यूब पेटली की अरे मी आत- मी तर ओळखतो हिला, मुक्ताईमध्ये आम्ही काम केलंय.
Neha Naik. हं. मुक्ताई. हं. हं.
आणि मग नेहाचं कास्टिंग लॉक झालं, पण अजून नायक काय आम्हाला सापडत नव्हता आणि सगळे ऑप्शन रिजेक्ट होत होते किंवा रिजेक्ट होत होते किंवा ते जुळून येत नव्हतं किंवा ते वर्कआउट होत नव्हतं तारखांमुळे का व्हॉटएव्हर.
हं. <chuckles> बरं. हं.
आणि अं, एक दिवस अ, चारवी चारवी खांडके आमची सी ओ ओ आहे, आमचे ऑपरेशन सगळं बघते ती, अ, ती मला म्हणाली, आदिनाथ अ, तू का नाही करत?
हं. हं. हं.
मी म्हटलं की हो यार, कारण मी पण शोधतोच आहे इतके इतके दिवस, अ, माझ्या डोक्यात नाही आलं.
हं. हं. बरं.
आणि मग मी सगळ्यांना घरी आम्ही डिस्क टीम बरोबर डिस्कस केलं आणि मी जेव्हा कन्व्हिन्स झालो तेव्हा म्हटलं आपण कन्व्हिन्स झालो पण चॅनल कन्व्हिन्स झाले की नाही त्यांना विचारूया बाबा, त्यांना ओके आहे का.
बरोबर आहे.
तर सतीश सरांना मी फोन केला आणि सतीश सर सतीश सरांनी सांगितलं की अ, सतीश सर, अम, नशीबवानमध्ये रुद्रप्रतापची भूमिका मी करू का?
हं. हं.
<laughs> तिकडे पॉज गेला दोन मिनिटं, कारण सतीश सरांना माहिती आहे की मी वेब सिरीज करत असतो, फिल्म्स करत असतो, हे सगळं चालू असतं, ह्याच्यामध्ये तुला वेळ कसं.
<laughs> हं. बरोबर. बरोबर. येस. हं.
तर त्यांचं पहिलं वाक्य त्या पॉज नंतर होतं की आर you sure?
हं.
<laughs> मला I am sure because मी स्वतः निर्माता असल्यामुळे मला ते सगळं मॅनेज करता येईल तारखा बिरखा सगळं.
<laughs> होय. बरोबर.
मला थोडा वेळ दे, मी डिस्कस करतो टीम बरोबर, प्रॉब्लेम नाही असं होणार काही, मला असं वाटतं there should be a problem, तुला सांगतो, मला एक दोन तास दे.
ओके. हां. हां.
आणि त्याच रात त्याच संध्याकाळी माझं कास्टिंग लॉक झालं आणि तिथे मी ही झेप घेतली.
वा. झेप घेतली.
<laughs>
निश्चितपणे ती तू झेप यशस्वीपणे घेणार आहेस हे आम्हाला माहितीच आहे. मालिकेचं नाव नशीबवान आहे, तू नशीबवान आहेस, आम्ही नशीबवान आहोत.
लॉक.
आपण सांगूया की पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून.
येस, स्टार प्रवाहावर रात्री नऊ वाजता नशीबवान बघा.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्वामी कृपा क्रिएशन्सला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
Thank you.